अभ्यासातील ताणामुळे निर्माण होणाऱ्या मानसिक समस्या. आजच्या काळात शिक्षण ही यशाची किल्ली मानली जाते. चांगले गुण, स्पर्धा परीक्षा, करिअरची सुरक्षितता आणि सामाजिक अपेक्षा यामुळे विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा मोठा ताण येतो. हा ताण काही प्रमाणात उपयुक्त असला तरी तो जास्त वाढला तर मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. मानसशास्त्रीय संशोधनातून असे स्पष्ट होते की दीर्घकाळ चालणारा अभ्यासाचा ताण अनेक मानसिक समस्या निर्माण करू शकतो. मानसशास्त्रात ताण म्हणजे व्यक्तीच्या क्षमतेपेक्षा जास्त मागण्या केल्या की मनावर पडणारा दबाव. विद्यार्थ्यांच्या बाबतीत अभ्यासाचा ताण हा अभ्यासाचे ओझे, वेळेची कमतरता, अपेक्षांचा दबाव आणि अपयशाची भीती यांमुळे वाढतो. सुरुवातीला हा ताण थकवा किंवा चिडचिड स्वरूपात दिसतो, पण वेळेत लक्ष दिले नाही तर तो गंभीर मानसिक समस्यांचे रूप घेऊ शकतो. अभ्यासातील ताणामुळे निर्माण होणारी पहिली आणि सर्वात सामान्य समस्या म्हणजे चिंता. अनेक विद्यार्थी सतत काळजीत असतात. परीक्षा कशी जाईल, अपेक्षित गुण मिळतील का, पालक काय म्हणतील, भविष्यात काय होईल याचा विचार मनात फिरत राहतो. संशोधनानुसार सततची चिंता मेंदूला विश्रांती घेऊ देत नाही. त्यामुळे लक्ष केंद्रित करणे कठीण होते, स्मरणशक्ती कमी होते आणि अभ्यासाची गुणवत्ता घसरते. दुसरी महत्त्वाची समस्या म्हणजे नैराश्य. जेव्हा विद्यार्थी खूप प्रयत्न करूनही अपेक्षित यश मिळवत नाहीत, तेव्हा त्यांना स्वतःबद्दल नकारात्मक भावना निर्माण होतात. मी अपयशी आहे, माझ्यात काहीच क्षमता नाही, असे विचार मनात येतात. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतो की सततचा ताण आणि अपयशाची भावना एकत्र आल्यास नैराश्याची शक्यता वाढते. अशा अवस्थेत विद्यार्थ्यांना अभ्यासात रस राहत नाही, ऊर्जा कमी होते आणि कधीकधी जीवन निरर्थक वाटू लागते. अभ्यासातील ताणामुळे झोपेच्या समस्या देखील मोठ्या प्रमाणात दिसून येतात. उशिरापर्यंत जागून अभ्यास करणे, सतत मनात अभ्यासाचे विचार चालू असणे यामुळे झोप लागत नाही. संशोधनानुसार झोपेचा अभाव मेंदूच्या कार्यक्षमतेवर परिणाम करतो. त्यामुळे चिडचिड, लक्षभंग, स्मरणशक्ती कमी होणे आणि भावनिक अस्थिरता वाढते. झोप न मिळाल्याने ताण अजून वाढतो आणि हा एक दुष्टचक्र तयार होतो. काही विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाच्या ताणामुळे आत्मविश्वास कमी होतो. सतत तुलना, स्पर्धा आणि गुणांवर आधारित मूल्यांकन यामुळे विद्यार्थी स्वतःला कमी लेखू लागतात. मानसशास्त्र सांगते की आत्मविश्वास कमी झाला की व्यक्ती नवीन गोष्टी करण्यास घाबरते. त्यामुळे अभ्यासात अडचणी वाढतात आणि अपयशाची शक्यता अधिक होते. अभ्यासातील ताणाचा परिणाम भावनिक वागणुकीवरही होतो. काही विद्यार्थी लवकर चिडतात, राग येतो किंवा लहान सहान गोष्टींवर भावनिक प्रतिक्रिया देतात. तर काही विद्यार्थी स्वतःमध्येच गुरफटून जातात, मित्रांपासून दूर राहतात आणि संवाद कमी करतात. संशोधनानुसार सामाजिक अलगाव हा मानसिक समस्यांना अधिक तीव्र करू शकतो. कधीकधी अभ्यासाचा ताण शारीरिक लक्षणांच्या स्वरूपातही दिसून येतो. डोकेदुखी, पोटदुखी, उलटी, हृदयाची धडधड वाढणे अशी लक्षणे ताणामुळे निर्माण होऊ शकतात. मानसशास्त्रात याला मनोदैहिक समस्या म्हटले जाते, म्हणजेच मानसिक ताण शरीरावर परिणाम करतो.
अत्यंत गंभीर परिस्थितीत काही विद्यार्थ्यांमध्ये निराशा इतकी वाढते की त्यांना स्वतःला इजा करण्याचे किंवा जीवन संपवण्याचे विचार येऊ शकतात. संशोधनातून असे आढळते की अशा विचारांमागे बहुतेक वेळा सततचा ताण, अपयशाची भीती आणि भावनिक आधाराचा अभाव असतो. त्यामुळे अभ्यासातील ताणाकडे दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकते. मानसशास्त्रीय संशोधन हेही सांगते की अभ्यासातील ताण कमी करण्यासाठी योग्य उपाय केल्यास मानसिक समस्या टाळता येऊ शकतात. वेळेचे नियोजन, वास्तववादी उद्दिष्टे ठरवणे, विश्रांती घेणे आणि शारीरिक हालचाल यामुळे ताण कमी होतो. तसेच पालक, शिक्षक आणि मित्रांचा भावनिक आधार विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. शेवटी हे लक्षात घेणे गरजेचे आहे की अभ्यास महत्त्वाचा असला तरी मानसिक आरोग्य त्याहून अधिक महत्त्वाचे आहे. चांगले गुण मिळवण्यासाठी मनावर सतत ताण ठेवणे योग्य नाही. निरोगी मन असेल तरच अभ्यासात सातत्य, लक्ष आणि यश मिळू शकते. त्यामुळे अभ्यासातील ताण ओळखणे, त्याचा परिणाम समजून घेणे आणि वेळेत मदत घेणे हे प्रत्येक विद्यार्थी आणि पालकासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी एक्क्याण्णव तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मुलांच्या करिअर समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी तसेच करिअर चाचण्यांसाठी वर दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.